मी ITIमध्ये असताना आम्ही सगळ्या मैत्रिणी एका मैत्रिणीच्या घरी जायचो, कारण आमचे क्लास लवकर सुटले की आमचं ठरलेलं असायचं की आपण तिकडे जाऊन अभ्यास करू, मग आपल्या आपल्या घरी जाऊ. खरं तर अभ्यास कमी आणि गप्पाच जास्त असायच्या आणि खूप भारी होते ते दिवस. खरंच आठवलं की एकदम इमोशनल व्हायला होतं. आणि त्या काकू आहे ना, त्यांचा ठरलेला मेनू असायचा. आम्हाला असा पोटभर नाश्ता खाऊ घालायचे ते फोडणीचा भात एवढा भारी लागायचा ना तो, मला तर खूप आवडायचा. आणि त्यांना असं वाटायचं की अरे पोरी अभ्यास करतात, नाही नाही त्यांना नाश्ता दिला पाहिजे, त्यांना भूक लागली असेल. तर त्या काकूंची आज आठवण झाली मला आणि ते दिवससुद्धा आठवले. तर चला आज मी बनवते फोडणीचा भात, जगातला सगळ्यात स्वस्त आणि मस्त नाश्ता. तुम्हालाही आवडत असेल हो की नाही? तर या खायला फोडणीचा भात, ही प्लेट स्पेशल तुमच्यासाठी बनवते बरं का. चला या खायला. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.